जय जिजाऊ, जय शिवराय. शिव स्वराज्य प्रतिष्ठान नालासोपारा यांच्या आठव्या वर्धापन दिन सोहळ्यानिमित्ताने व्यावसायिक मार्गदर्शन शिबीर एकवीस डिसेंबर दोन हजार पंचवीस रोजी सकाळी दहा वाजता नूतन विद्या मंदिर, नालासोपारा येथे आयोजित करण्यात आलं होतं. आणि या शिबिरासाठी प्रमुख अतिथी ॲडव्होकेट दिनेश शिंदे साहेब, व्यावसायिक मार्गदर्शक राकेश घाग सर, त्याचप्रमाणे प्रमुख पाहुणे अनंतजी पिलसे, तुकाराम पष्टे, बालकृष्ण मस्कर, विजय पळवळ, किशोरजी भेरे साहेब, उदयदादा जाधव, दीपक मांडवकर, भास्कर पवार, युवाचे अध्यक्ष युवराजजी संतोष, Madhav Kamble, त्याचप्रमाणे अनेक मान्यवर उपस्थित होते. हा कार्यक्रम आठव्या वर्धापन दिन निमित्त संपन्न झाला. मंडळाचे, या प्रतिष्ठानचे अध्यक्ष विलासजी सोरे आणि त्यांची संपूर्ण टीम यांनी प्रचंड मेहनत घेऊन हा कार्यक्रम यशस्वी केला. असेच व्यावसायिक मार्गदर्शन शिबिरं छोट्या छोट्या प्रमाणात समाजात व्हायला पाहिजे, जेणेकरून युवा पिढी व्यवसायाच्या दिशेने वळेल. धन्यवाद.